सेविका ताईंनो, मी पुष्पावती चंद्रकांत मोरे, अंगणवाडी सेविका वेळोदे भगिनींनो, तुमच्या आवडत्या चॅनलवर म्हणजेच Active अंगणवाडी चॅनल तुमचं खूप खूप स्वागत करते. सेविका ताईंनो, उद्या दहा फेब्रुवारी म्हणजे आपला दरमहा आपण जो कार्यक्रम घेतो E C C day, तर त्या कार्यक्रमाचा आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून मी तुम्हाला आपल्याला कार्यक्रम कसा घ्यायचा आहे, काय काय आपल्याला लागणार आहे, आपल्या टीपीच्या ग्रुपवर ज्यांचे ज्यांचे तालु बीट स्तरावर टीपीचे ग्रुप आहेत तर त्याच्यावर लिंक आलेली असेल आणि त्या माध्यमातून आपल्याला ह्या पद्धतीने आपल्याला काय काय कार्यक्रम घ्यायचे आहेत तर अशा पद्धतीचं आपल्या याच्यासमोर आलेलं असेल. साधारणतः एका तासाभरात घ्यायचा हा कार्यक्रम आहे. ह्या वेळेचा विषय आहे माझी अंगणवाडी सुंदर अंगणवाडी. तर आपल्या टीपीच्या ग्रुपवर सगळ्यांना आलेलं असेल की आपल्याला कशा पद्धतीने E C C day हा कार्यक्रम घ्यायचा आहे आणि ह्या वेळेस आपल्याला जी गुगल लिंक दिली जाते, जे आपण E C C day साजरा केल्यानंतर आपल्याला संध्याकाळी जी लिंक पाच वाजेच्या आत भरायची असते तर त्याच्यात देखील बदल झालेला आहे यावेळेस, तर तो देखील मी उद्याच्या व्हिडिओच्या माध्यमातून नक्कीच सांगणार आहे. आज फक्त आपल्याला कुठला कार्यक्रम कसा घ्यायचा आहे एवढं लक्षात ठेवा, कारण ह्या वेळच्या ई सी डी ह्या वेळेच्या E C C डेपासून आपल्या याच्यामध्ये थोडा बदल करण्यात आलेला आहे, तर तो बदल नक्कीच मी उद्याच्या व्हिडिओच्या माध्यमातून सांगेल. पण आता आपल्याला उद्या काय काय घ्यायचं आहे तेवढं लक्षात घ्या. आपल्याला सांगायचं आहे. तत्पूर्वी आपल्या याच्या ग्रुपवर जे आलेलं आहे ते मी तुम्हाला आधी दाखवते. तर बघा, अशा पद्धतीने आपल्याला जे आपले टीपीचे ग्रुप आहेत केलेले आकारयुक्त अभ्यासक्रमासाठी जे ग्रुप आहेत ज्याच्यावर आपण दररोज ॲक्टिव्हिटी घेतली का त्याचे फोटो व्हिडिओज टाकतो, तर त्या ग्रुपवर आपल्याला लिंक आलेली असेल तर त्या लिंकवर आपल्याला गुगल लिंकवर क्लिक करून उद्या आपल्याला फॉर्म सबमिट करायचा आहे. तत्पूर्वी आपल्याला कार्यक्रम घ्यायचा आहे. तर आपल्याला यावेळेस तो तुम्हाला विषय सांगितला, माझी अंगणवाडी सुंदर अंगणवाडी अशी थीम आहे आजच्या म्हणजे उद्याच्या होणाऱ्या E C C डेचा, आणि त्यासाठी मग आपल्याला अंगणवाडी केंद्रामध्येच हा कार्यक्रम घ्यायचा आहे. आणि ह्या कार्यक्रमाचं उद्दिष्ट काय तर अंगणवाडी अंगणवाडी केंद्रातील पायाभूत सुविधा सुधारणे, आपल्या भिंती व ज्या भिंती असतात आपल्या अंगणवाडीच्या तर त्यांची रंगरंगोटी करणे, त्याच पद्धतीने अंगणवाडीमधील स्वच्छता, आपल्या अंगणवाडी केंद्रामध्ये आपल्याला पोस्टर्स वगैरे तर इत्यादी आपल्या अंगणवाडीमध्ये जर नसेल तर याच्यासाठी जर आपण पालकांचा सहभाग घेतला तर नक्कीच आपल्याला आपले अंगणवाडी केंद्र हे स्वच्छ आणि सुंदर करून घेता येणार आहे. हा एक त्याच्या मागचा प्रमुख उद्देश आहे हा कार्यक्रम घेण्याचा. याच्यासाठी आपल्याला साहित्य काय लागणार आहे तर आपल्याला इथं दिलेलं आहे पेंट, रंग, ब्रश, ड्रॉइंग शीट, पोस्टर ब ते बनवण्यासाठी आपल्याला पुट्टा लागणार आहे, रंगीत पेन्सिल, रंगीत कागद, जुनी पुस्तकं, जुना पेपर, म्हणजे आपल्याला एवढं सगळं साहित्य हे अंगणवाडी केंद्रामध्ये उद्या कार्यक्रम घेण्याच्या आधी आपल्याला हे तयार ठेवायचं आहे. आणि सत्राची सुरुवात आपल्याला सगळ्यांना माहिती आहे की आपण नेहमीप्रमाणे आपली सत्राची सुरुवात ही पालकांचं स्वागत करण्यात आपल्याला करायचं आहे. जे उपलब्ध असतील ते फूल देऊन आपण पालकांचं स्वागत करायचं किंवा ते जर मिळालं नाही तर कमीत कमी शब्द सुमनाने टाळ्या वाजून आपण पालकांचं स्वागत करायचं आहे. आणि त्यांचा एकमेकांचं ओळख करण्यासाठी आपल्याला जर शक्य झालं तर आपल्याला खेळ घ्यायचा आहे. मग त्यानंतर आपल्याला सगळ्यात महत्त्वाचं आता याच्यामध्ये खूप सारं दिलेलं आहे, आपल्या सगळ्यांना ते येणार आहे. आपल्याला चार गट करायचे, काय काय करायचे आता हे मी तुम्हाला सांगत नाही, कारण की हे सगळ्यांनाच आपल्याला टीपीच्या ग्रुपवर आलेलं आहे. परंतु जी सुरुवात आहे आपली, जे आपलं अंगणवाडीचं महत्त्व आहे, तर ते अंगणवाडीचं महत्त्व आपल्याला आधी सर्वप्रथम सांगायचं आहे की अंगणवाडी मध्ये बालकाचं येणं का महत्त्वाचं किंवा अंगणवाडी का आहे. तर बघा, सगळ्यांनी एकच गोष्ट सांगायची की अंगणवाडी केंद्रामध्ये काम करणारे जे कर्मचारी आहे, सेविका आणि मदतनीस, तर ही एक महिला आहे आणि मूल हे जास्त करून आपल्या आईच्या जवळपास राहत असतं, त्याला आपल्या आईची सवय असते. आणि अंगणवाडी कर्मचारी देखील एक महिला आहेत, सेविका आणि मदतनीस दोघंही. आणि एक महिला म्हटली की तिच्याकडे प्रेमळ, मायाळूपणा या सगळ्या गोष्टी तिच्यात ॲटोमॅटिक निसर्गाने भरलेल्या आहेत. त्याच्यामुळे ती निसर्गदत्त देणगी असल्यामुळे ती चांगल्या प्रकारे त्या बालकाला आईपासून त्या अंगणवाडी केंद्रामध्ये आरामात बसू शकतं. त्याला हळूहळू ताई सेविका ताईची मदतनीस ताईची सवय होते. म्हणजे जशी त्याला त्याच्या आईपासून तो बाहेर येतो तो तो अंगणवाडीत बसतो ना अंगणवाडीमध्ये, तशी सेविका ताई मदतनीस ताई माया लावत असते आईप्रमाणे. त्याच्यामुळे अंगणवाडीचं महत्त्व हे खूप आहे. आणि त्याला ज्यावेळेस अंगणवाडी केंद्रामध्ये बसायची सवय होते तेव्हाच तो पुढच्या वर्गामध्ये बसत असताना त्याला कुठल्याही प्रकारचा त्रास होत नाही. म्हणून अंगणवाडी केंद्र हे आपण जर म्हटलं तर बालकाचा पहिला पाया आहे, कारण की पहिले ते आईपासून सुरुवात होते, त्याच्यानंतर अंगणवाडीमध्ये बसतो आणि त्याला ते वेगळं पण वाटत नाही. आणि याच्यासाठी अंगणवाडी किती महत्त्वाची आहे तर हे सगळं सांगणं अपेक्षित आहे, म्हणून मी सांगण्याचा प्रयत्न केला. त्याच पद्धतीने आपल्याला पाच मिनिटांमध्ये पालकांच्या सहभागाचं महत्त्व देखील समजावून सांगायचं आहे. आता बघा, अंगणवाडी केंद्रामध्ये वेगवेगळ्या ॲक्टिव्हिटी, वेगवेगळे उपक्रम, वेगवेगळे प्रशिक्षणानुसार वेगवेगळं साहित्य आपण केलेलं आहे. आणि ते ते करत असताना अंगणवाडी केंद्रामध्ये बालक किती कालावधी आपल्याकडे राहतं आणि घरी किती कालावधी राहतं, त्याच्यामुळे जर ह्या ज्या आपण ॲक्टिव्हिटी करतो याच्यामध्ये जर आपण पालकांचा सहभाग केला तर ते बालक अजून उत्स्फूर्तपणे आणि पालक देखील त्यांच्या म्हणजे आपण करत असतो पण पालक देखील त्याच्याकडनं जी ॲक्टिव्हिटी आपण करतो त्याच्यापेक्षा जास्त किंबहुना पालक देखील घरी करू शकतात. आणि बालकाच्या म्हणजे या छोट्या छोट्या गोष्टी असतात, आपल्याला वाटतात की मुळात कुटुंब परिसरापासून परि कुटुंब परिवारापासून बालक खूप काही गोष्टी शिकत असतं. आणि आता तुमच्या वाट्या असतील, चमच्या असतील, तर ह्या छोट्या छोट्या गोष्टींचा वापर करून म्हणजे आपण आरंभाचं प्रशिक्षणमध्ये देखील बघितलेलं आहे की आपल्याला त्या माध्यमातून पालकांचा सहभाग हा का महत्त्वाचा आहे पालक सभेला किंवा घरामध्ये बालकांसाठी, तर हे महत्त्वाचं आहे की समजा आता चमचे असतील तर त्या क्रमवारी जर लावल्या तर बालकांच्या लहान स्नायूचा विकास होईल, सोबत बालक एकाग्र होतं, म्हणजे त्याच्या डोळ्यांचा पण एक व्यायाम होतो. म्हणजे खूप साऱ्या अशा छोट्या छोट्या गोष्टी आहेत. आणि जर तुम्ही तसंच घरामध्ये जर आता एकसारख्या वाट्या असतील त्याचं ते बालक पिरॅमिड करेल, म्हणजे जर हे आपण करत असून हे जर पालकांनी इथं पाहिलं आणि त्याच गोष्टी जर बाल बालकांसोबत जर पालक करत असतील स्वतः चेंडू खेळत असतील, बादलीमध्ये टाकायचं, उचलायचं, मग त्याच्यामुळे काय होईल की ते टाकणार, उचलणार, त्याच्यामुळे त्याच्या मोठ्या स्नायूंचा विकास होईल. त्याच पद्धतीने अजून वेगवेगळे पुस्तकं आहेत, चित्र दाखवणं, त्याच्यामध्ये चित्रात काय काय आहे, त्याच पद्धतीने पेंटिंग घरी करणं, म्हणजे या छोट्या छोट्या गोष्टी असतात, पण ते पेंटिंग करण्यामुळे त्या बालकाला हातामध्ये ब्रश पकडणं किंवा खडू पकडणं, त्याच पद्धतीने आपण पिठामध्ये आकार तयार, पीठ टाकून त्याच्यावर आपण वेगवेगळे आकार गिरव गिरवत असतो, तसं त्यांनी जर घरी केलं म्हणजे जे आपण दाखवत असतो ते जर घरी होत असेल उत्कृष्टपणे तर ते बालक अजून Active होतं आणि बालकाला त्याच्या जे सर्वांगीण विकास साधण्यासाठी खूप फायदा होतो. म्हणून पालकांचा सहभाग देखील तेवढाच महत्त्वाचा आहे. याच्यासाठी पालकांचा सहभाग का महत्त्वाचा तर आपण ह्या पद्धतीने सांगू शकतो. अंगणवाडीचं महत्त्व देखील मी तुम्हाला सांगितलेलं आहे. आणि त्याच्यानंतर मग आपल्याला चार गट करायचे आहेत आणि चार गट करून आपल्याला अशा पद्धतीने सजावट, पोस्टर, खेळणी, त्याच्यामध्ये सगळं जे आपल्याला अंगण आपल्या टिपेच्या ग्रुपवर जे आहे त्याच्यामध्ये सगळं आलेलं आहे, कसं काय घ्यायचं त्याच्यामुळे आपण टेन्शन घ्यायचं नाही. परंतु ह्या वेळची जी थीम आहे ती खूप छान आहे, कारण की आपण दररोज ज्या अंगणवाडी केंद्रात जातो तर ती अंगणवाडी कशी सुंदर बनवता येईल, आपली अंगणवाडी आपल्याला कशी सुंदर बनवता येईल, तर याचं डोळ्यापुढे चित्र करून आपल्याला त्या पद्धतीने आपल्या अंगणवाडीला उद्या डेकोरेट करायचं आहे. आणि त्याच माध्यमातून पालकांना जर जाणीव दिली तर आपल्याला कन्व्हर्जनच्या माध्यमातून जर आपल्या अंगणवाडी मध्ये अपूर्णता असेल तर आपल्याला काही पोस्टर्स काही घेण्यासाठी पालकांच्या माध्यमातून मदत देखील होऊ शकते, किंवा आपण पालकांना देखील घरी तसे पोस्टर्स म्हणजे पाळीव प्राणी असतील, त्याच्यानंतर जंगली प्राणी जंगली प्राणी असतील किंवा फुलांचे चार्ट असतील, फळांचे चार्ट असतील, भाजीपालांचे चार्ट असतील किंवा कलर चार्ट असेल, तर असे वेगवेगळे आपण आपल्या अंगणवाडी केंद्रामध्ये लावण्यासाठी पण आपण प्रयत्न करू शकतो. आणि तसंच तुम्ही जर घरी लावलं आणि तसंच जर बालकांना परत दाखवलं तर त्याचं रिव्हिजन देखील होऊ शकतं. तर अशा पद्धतीने आपल्याला ह्या सगळ्या गोष्टींचा ह्या कार्यक्रमाच्या माध्यमातून नक्कीच फायदा होऊ शकतो असं मला वाटतं. आणि त्याच्यासाठी पालकांशी त्यांच्या मुलांच्या प्रगतीबद्दल नंतर आपल्याला बोलायचं आहे, कारण की बघा आपण ज्यावेळेस काही गोष्टी या उत्स्फूर्तपणे किंवा व्यवस्थितरित्या मांडल्या जातात तर त्याचा इम्पॅक्ट हा समाजावर नक्कीच पडत असतो आणि बालक हे समाजातनं सगळ्या गोष्टी घेत असतं आणि तसं शिकण्याचा प्रयत्न करत असतं. त्याच्यामुळे आपल्याला आपल्या कल्पनेतनं खूप साऱ्या गोष्टी ह्या ॲडव्हान्स करायच्या आहेत. आणि त्याच पद्धतीने आपल्याला आता व्हॉट्सअपच्या ग्रुपवर खूप साऱ्या गोष्टी अशा मिळत आहेत की त्या आपल्याला जास्तीत जास्त पालकांपर्यंत देखील आपल्याला शेअर करायच्या आहेत. आणि त्या जे कार्यक्रम असतात E C C D कार्यक्रमाला पालकांना जितकं इन्व्हॉल्व करता येईल, जितकी उपस्थिती वाढवता येईल तितकं आपल्यासाठी पण चांगलं आहे आणि बालकांसाठी देखील चांगलं आहे. तर आजच्या वेळेच्या माध्यमातून मी फक्त तुम्हाला उद्याचा जो कार्यक्रम आहे तर तो कार्यक्रमामध्ये आपल्या जी थीम आहे की माझी अंगणवाडी सुंदर अंगणवाडी हा आपला विषय आहे, त्याच्यासाठी मी तुम्हाला साहित्य पण सांगितलेलं आहे. आणि दोन गोष्टी महत्त्वाच्या आहेत आपल्याला की पालकांचा सहभाग आपल्याला पाच मिनिटात सांगायचा आहे, त्याच्यानंतर अंगणवाडीचं महत्त्व आपल्याला पाच मिनिटात सांगायचं आहे, आणि पूर्ण ॲक्टिव्हिटी आपल्याला जी करायची आहे चार ग्रुप करून, तर त्याच्यासाठी वीस मिनटं द्यायचे आहेत. आणि त्याच्यानंतर आपल्याला जे व्हॉट्सअपचा ग्रुप आहे त्याच्यावर आपल्याला जे आपण भरून देतो टीपीच्या ग्रुपला, तर ते कशा पद्धतीने टिकमार्क करून देता येईल, तर ते पालकांना देखील आपल्याला सांगायचं आहे. आणि त्याच्यानंतर आपलं बालक काय करतं, कशा पद्धतीने त्याची प्रोग्रेस आहे, तर याच्या संदर्भामध्ये थोडक्यात आपल्याला पालकांशी चर्चा करायची वीस मिनिटं. त्याच्यानंतर आपल्याला नेहमीप्रमाणे आपला कार्यक्रमाचा समारोप असेल. त्याच्यानंतर घरी पालक आपल्या मुलांकडून कुठली ॲक्टिव्हिटी करून घेणार, त्याच्यानंतर आपल्याला पुढचा आपला E C C day दहा तारखेला असेल तर याचं आपल्याला सगळं समारोपात सांगायचं आहे. अशा पद्धतीने आपल्याला E C C day कार्यक्रम घ्यायचा आहे. आपल्या खूप साऱ्या आता E C C day कार्यक्रम घेतात, उत्तमरित्या घेतात. तर मी अजून तुम्हाला आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून शुभेच्छा देते, परत कार्यक्रम घ्या. आणि लिंकमध्ये थोडा बदल झालेला आहे, तो मात्र मी तुम्हाला उद्याच्या व्हिडिओच्या माध्यमातून नक्कीच सांगणार. आजच्या व्हिडिओ एवढंच, धन्यवाद.